नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोरा अंतुर्ली फाट्याजवळ संजय सिसोदिया यांच्या शेतीत उसाला आग, लाखोचं नुकसान. दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अंतुर्ली फाट्याजवळ संजय छगनलाल सिसोदिया यांच्या शेतीत आज दुपारी एक वाजून दहा मिनिटांनी आग लागली. ही आग इतकी भीषण होती, यामध्ये अंदाजे साडेतीन लाख रुपये नुकसान झालं आहे. सविस्तर माहिती अशी आहे, शेती पंपाचा जंप तुटल्यामुळे शॉर्ट सर्किट झाला असल्या कारणाने आग लागली असे वायरमन अतुल पाटील यांनी सांगितले. आग लागलेल्या ठिकाणी तात्काळ मदतीसाठी शेजारील असलेल्या काही शेतकरी बांधव धावून आले. वायरमनला तात्काळ फोन केला असता वायरमन आणि अग्निशामक दलाची गाडी तात्काळ उपलब्ध झाली. त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान टळण्यात आलं. याच शेतकऱ्याच्या शेजारील शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं रामकृष्ण विठ्ठलदास लोहिया यांचीही शेती आगीच्या भक्ष्यस्थानी झाली असून अंदाजे पन्नास हजार रुपयाचं नुकसान झालं आहे. अग्निशामक गाडी तात्काळ दाखल झाली आणि आग आटोक्यात आणण्यात यशस्वी झालं. स्थानिक शेतकऱ्यांमध्ये या घटनेमुळे चिंतेचे वातावरण आहे, कारण शॉर्ट सर्किटमुळे होणाऱ्या आगीची संभाव्यता असते. शेतकऱ्यावर होणारे आर्थिक संकट यामुळे आणखी गंभीर होऊ शकते. आग लागण्याच्या आणि त्यानंतर तात्काळ प्रतिसाद देण्याबद्दल योग्य काळजी घेतली असल्याचे दिसून आले आहे. स्थानिक प्रशासनाने याबद्दलची चौकशी सुरू केलेली आहे आणि शेतकऱ्यांची आर्थिक मदत करण्यात येईल का हे देखील पाहण्यास हवे आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी आवश्यक त्या पायऱ्या घेण्यात येतील. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.